मित्रांनो, आपलं दुपारचं जेवण झालं आणि आता आपण चाललो आहे पार्वती डोंगर आणि कार्तिकेचं मंदिर. आपल्या जे गणपती बाप्पाचे भाऊ आहेत त्यांच्या मंदिरावरती. आणि खूप साऱ्या पायऱ्या चढायच्या आहेत. सुरुवात केली ट्रेकिंगला आम्ही, किती वेळ लागते बघूया आणि तुम्हाला नक्की दाखवतो वरती काय काय बघायला भेटते. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण. मित्रांनो, आपण एक पंधरा वीस मिनिटाचा ट्रेक करून आपण वरती पोहोचलो आहे आणि इथे आपण बघतो श्रीमंत रघुनाथराव पेशवे स्थापित कार्तिक स्वामी मंदिर, स्थापना एकोणीसशे सन सतराशे एक्क्याण्णव साली. आणि आपले हे गणपतीचे भाऊ आहेत असं समजतं आणि मंदिर खूप छान आहे हे माझ्या मागे. आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवेन मी. तर बघूया आणखीन काय बघायला भेटते. आणि इकडे म्युझियम पण आहे पेशवेकालीन, ते पण सुद्धा आपण बघूया इकडे. मित्रांनो, ह्या ज्या सगळ्या वास्तू आहेत ना, हे पेशवेकालीन सगळ्या वास्तू आहेत. छत्रपती शाहू महाराज नानासाहेब पेशव्यांचा पेशवाईची वस्त्रे देतानाचा प्रसंगचित्र इथे दिलेलं आहे आणि हे तुम्ही समोर बघा इकडे, हे बघा. आणि इथे खूप सारी माहिती दिलेली आहे, हे बघा. आणि श्रीमंत नानासाहेब पेशवे यांची जन्मकुंडली सुद्धा इथे दिलेली आहे बघा.
ही त्यांची गादी आहे ज्याच्यावर बसायची.
आणि हे मराठ्यांचं साम्राज्य हे ह्या नकाशामध्ये दाखवलं आहे, हे बघा इकडे. आणि खूप चांगली वास्तू आहे, कधी आला तर नक्की भेट द्या ह्या वास्तूला. मित्र, आपण सगळं बघून झाल्याच्या नंतर हे बघा, हे श्री स्वामी विष्णू नारायण मंदिर आहे आणि याची स्थापना सतराशे अठ्ठावन्नमध्ये झाली आहे. श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थगित. म्हणजे खूप म्हणजे किती जुनं मंदिर असेल हे. हो माय गॉड. आणि मंदिर एवढी सुबक आहे, मूर्ती बघा, तुम्हाला आणखीन जवळून दाखवतो मी.
आणि मित्रांनो, हा सूर्यास्ताचा सीन बघा आणि काय जबरदस्त जबरदस्त सीन आहे. ते सेम आपल्या मंदिराच्या साईडलाच आहे आणि पब्लिक बघा किती आहे. आणि हे खाली दिसतं सगळे पुणे सिटी आहे. हे बघा मित्रांनो, हा सूर्यास्ताचा सीन बघण्यासाठी गर्दी बघा किती जमले. हे बघा इकडे पूर्ण पब्लिक झालं हा सीन बघण्यासाठी आणि आपल्याला ते बघायला मिळालाच पुण्यामध्ये येऊन. मित्रांनो, हे बघा सगळे पेशवेकालीन ज्या गोष्टी घडलेत त्याचं सुंदर रेखाटन इथे केलेलं आहे. हे बघा, आणि कधी आलात तर नक्की ह्याच प्लेसला व्हिजिट शंभर टक्के द्या. मित्रांनो, आता आपण चाललो आहे पेशवेकालीन संग्रहालय आहे आणि आतमध्ये जाऊन बघायचं आपल्याला काय काय बघायला मिळतंय.
आधी मोठा.
जुन्या काळाचे हत्यारे वगैरे नाही का?
आणि मित्रांनो, आणखीन एक मंदिर आहे आपल्याकडे. हे बघा, श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थगित देवदेवेश्वर मंदिर, स्थापना तेवीस एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास. म्हणजे विचार करा किती जुना असेल. समोर नंदी मंडप. हा एकंदरीत मंदिराच्या बाहेरचा परिसर आणि हे मंदिर. पार्वतीबाईची भवानी मंदिर.
मित्रांनो, आपलं दुपार सगळं फिरून वगैरे झालं, दुपारचं लंच झालं आणि आता आम्ही सगळे डिनर करण्यासाठी आलो आहे पुण्यामध्ये. मँगो हॉटेल म्हणून आहे प्रसिद्ध. बघूया काय काय मिळतं. माझी बहीण आहे आणि तिचा हजबंड आहे, ते बोलले इथे चांगलं मिळतं, त्यांच्या घराच्या बाजूलाच आहे. तर बघूया काय काय मिळतं. चला बघूया काय काय बघायला भेटेल आपल्याला आज आणि कशी चव आहे ती नक्की सांगेन पुण्यातली. मँगो ट्री दादू जेवायला आला की खेळायला आलाय?
जेवण परत बसा तिथे, मग झुपकी बाहेर निघा.
अरे वा, एंट्री खतरनाक केली आणि हॉटेलची एंट्री जबरदस्त आहे. आणि मित्रांनो, हॉटेलचे ॲम्बियन्स बघा, नाईस, मस्तच आहे. आणि हे आमची सगळी टीम इकडे, चिल्लर पार्टी.
या मित्रांनो खायला आईस्क्रीम.
<clears throat> मित्रांनो, एवढी थंडी खतरनाक आहे इकडे, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. आणि ही माणसं सगळे आईस्क्रीम खायला बसले तिकडे. खतरनाक खतरनाक थंडी आहे इकडे. मित्रांनो, इकडे आता वाजलेत साडे अकरा आणि हे पुन्हा सगळं बंद झालंय. पुणे आणि मुंबईमध्ये खूप फरक आहे. आपल्याकडे पु-, पुण्यामध्ये सगळे बंद, पण मुंबईमध्ये आपली लाईफ चालू होते. खतरनाक थंडी, जबरदस्त. चला आता आपण जाऊया घरी आणि झोपायचं आणि सकाळी लवकर उठून आपण मुंबईला निघायचं आपल्याला.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आम्ही पुण्यावरनं सकाळी चार वाजता निघालो आणि आता पोचलोय घोडबंदर रोड. आणि घोडबंदर रोड पूर्ण जाम दाखवत आहे. बरोबर आता वाजलेत सव्वा सात. सव्वा सातला आम्ही घोडबंदर रोडला पुण्यावरून पोचलो इकडे. आणि आता पुढे जाम दिसते पूर्ण. त्यामुळे बघूया घरी किती पोचायला वाजतात आपल्याला. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पहिले येतील. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
Happy birthday to you.